येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
पूर्वजांचे श्राद्ध घालताना 67 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. अतिशय दुर्दैवी घटना. याबाबत सविस्तर वृत्त असं की सध्या पितृपक्ष सुरू आहे. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालत त्यांना आगारी देताना तुपासह काही ज्वलनशील पदार्थ टाकले गेले, त्यामुळे आग लागली आणि आगीत एका 67 वर्षीय वृद्ध भाजल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. रविवारी नाशिक शहरातील DGP नगर क्रमांक 2 येथील गणेश एट्रिया अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. दिनकर काळे हे मृत व्यक्तीचं नाव आहे. दिनकर काळे हे सकाळी 11 वाजता घराच्या गॅलरीत पितरांना आगारी देत होते. यावेळी अचानक आगीचा भडका उडाला. त्यावेळेस काळे यांच्या कपड्यांनी पेट घेतला. यामध्ये काळे हे गंभीर जखमी भाजले. त्यांना उपचारासाठी तात्काळ मुंबई नाका येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान सायंकाळी 6 वाजता त्यांचा मृत्यू झाला. याबाबत अपार्टमेंटचे प्रभारी शशिकांत शार्दूल यांनी अधिक माहिती दिली.
ती आग लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर ती आग व्यवस्थित लागत नव्हती, तर त्यांनी आणखी काय तूप वगैरे टाकलं वाटतं आणि गॅलरीत उभे होते. गॅलरीचा दरवाजा पण त्यांनी बाहेरून बंद केला होता आणि पश्चिम दिशेला असल्यामुळे अचानक हवेचा झोत आला आणि भडका घेतला. त्या भडक्यामध्ये त्यांचं पूर्ण शरीर जवळजवळ 90% बंद झालं. आणि दुर्दैवाने की आम्हाला मेडिकल असिस्टंट पण फार उशिरा मिळालं. ॲम्ब्युलन्स यायला जवळजवळ 50 ते 55 मिनटं चालले आणि त्यामुळे जे आहे साधारणतः काल संध्याकाळी 7, 7:15ला त्यांची प्राणज्योत माळवली.
या घटनेत DGP नगर परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. काळे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि मुली असा परिवार आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.